बनावट पोलीस बनून लुटमारी टोली मोकाट, जनतेत संताप. amravati शहरात गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जुने गुन्हे थांबत नाहीत आणि नवे गुन्हे जन्म घेत आहेत. ताज्या घटनेत केवळ एका तासाच्या आत दोन ठिकाणी महिलांकडून सोन्याचे दागिने लुटले गेले. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे गुन्हेगारांनी पोलीस वर्दी परिधान करून ही लूट केली. आमच्या प्रतिनिधीने याबाबत पोलीस उपायुक्तांना विचारले असता लुटीत पोलीस असली की नकली त्यांनी स्पष्ट उत्तर दिले नाही, पण असे भासत होते की लुटीत सहभागी पोलीस खरे नव्हते, ते बनावट होते.
गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुद्धा तोतय्या पोलिसांची घटना झालेली आहे आणि अशीच घटना राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत डफळे हॉस्पिटल समोर झालेली आहे.
राजापेठ.
सदर घटनेमध्ये हे पोलीस नकली होते की असली होते असा प्रश्नचिन्ह येत आहे.
यामध्ये हे आरोपीची एक MOB आहे. ठराविक आरोपी हे पोलीस असल्याचं, आम्ही साध्या वेशातील पोलीस आहोत असं बतावणी करून नागरिकांचा आणि खास करून महिलांचा किंवा वयस्कर वयोवृद्ध यांचा विश्वास संपादन करतात आणि त्यांचे सोन्याचे दागिने किंवा पैसे सुरक्षित ठेवा या कारणासाठी ते हातात घेतात आणि हातचलाखी करून ते स्वतःजवळ ठेवतात आणि इतरच काहीतरी त्यांच्या पिशवीत किंवा खिशात ठेवलं जाते. अशा प्रकारची ही MOB किंवा गुन्हा करण्याचा प्रकार आहे. हे दोन्ही गुन्हे सदरच्या प्रकारच्या आरोपींनी केलेले आहेत. याचा तपास CCTV footage आणि इतर प्रकारे चालू आहे.
मात्र मोठा प्रश्न तसाच आहे. कित्येक तास उलटूनही हे बनावट पोलीस अजूनही पोलिसांच्या नजरेआड कसे? जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी नेमकी कोण घेणार? गुन्हेगारांना शहरात असे मोकाट का सोडले जात आहे? जनतेचा आरोप आहे की पोलिसांचे डिटेक्शन केवळ सट्टा, मटका, जुगार आणि वरली अशा अवैध धंद्यांपुरतेच मर्यादित राहिले आहे, तर गंभीर गुन्ह्यांवर कारवाई करण्यात पोलीस अपयशी ठरत आहे.
माझे amravati शहरातील सर्व नागरिकांना आणि सर्व नागरिकांना अशा सूचना तशीच विनंती राहील, कोणी अनोळखी इसम आला आणि पोलीस म्हणून जर तुम्हाला सांगत असेल तर त्याचं ओळखपत्र आपण मागितलं पाहिजे. तसंच आपण 112 किंवा 100 या नंबरवर त्वरित कॉल केला पाहिजे की असा काही प्रकार घडलेला आहे का. याच प्रकारचे गुन्हे एकतर पुढे काहीतरी वाद चालू आहे, दंगल चालू आहे किंवा वेळोवेळी महिला घरी असतात दुपारी, त्यावेळेस येऊन दागिने चमकवून देणे किंवा इतर प्रकारे तुमचे पैसे डबल करून देतो अशा प्रकारचे आश्वासनं देऊन त्या आश्वासनाला बळी पाडून ते आपल्याला फसवतात. तर अशा प्रकारची फसवणूक नागरिकांची होऊ नये आणि असं कोणी फसवणूक करायला आपल्याकडे आला असेल तर त्याची माहिती त्वरित 112 किंवा 100 या पोलीस नंबरला, हेल्पलाईनला जर दिली तर ते आरोपी जेरबंद होण्याससुद्धा मदत मिळेल.